विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी येथील श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळाच्या आदर्श महाविद्यालयात वाचन संकल्प पंधरवाडा संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला आहे वाचन संकल्प पंधरवाडा या उपक्रमास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे विविध इलेक्ट्रॉनिक प्रसार माध्यमे मोबाईलचा अतिवापर यामुळे शालेय या व महाविद्यालयीन विद्यार्थी दुराऊ लागले आहेत विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी मराठी भाषेबद्दल विद्यार्थ्यांमध्ये आपुलकी निर्माण व्हावी याकरिता महाराष्ट्र शासनाच्या वतीने उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या वतीने शाळा महाविद्यालये विद्यापीठ सार्वजनिक ग्रंथालये या विविध ठिकाणी वाचन संकल्प पंधरवाडा संकल्पना महाराष्ट्राचा हा उपक्रम सुरू केला आहे येथील आदर्श महाविद्यालयात एक जानेवारी दोन हजार जानेवारी या कालावधी दरम्यान श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विनायकराव पाटील सरचिटणीस बसवराजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात येत आहे या उपक्रमाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांच्या शुभ हस्ते करण्यात आले वाचन संकल्प पंधरवाडा कालावधी दरम्यान सामूहिक वाचन लेखन परीक्षणात्मक लेखन वाचन संवाद वाचन लेखन स्पर्धा आदी उपक्रम घेण्यात येत आहेत हा उपक्रम सुरळीत पार पाडण्यासाठी प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतंत्र समितीचे गठन करण्यात आले आहे प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर कांबळे प्राध्यापक दत्ता भुजबळ प्राध्यापक डॉक्टर प्रशांत मोठे प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण बिराजदार प्राध्यापक तात्याराव चव्हाण प्राध्यापक डॉक्टर सुधीर मठपती यांचा समावेश करण्यात आला आहे सकाळी आठ ते दहा व सायंकाळी चार ते सहा या वेळेत हा उपक्रम यशस्वीपणे राबविण्यात येत आहे वाचन संकल्प उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना वाचनाची व लेखनाची लेखना आवड निर्माण होऊन साहित्यिक कवी लेखक यांची माहिती जाणून घेण्यासाठी मोठी मदत होत असल्याचे मत प्राध्यापक लक्ष्मण बिराजदार यांनी व्यक्त केले हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रंथपाल अखिल शेख सहाय्यक ग्रंथपाल शरणाप्पा मुलगे विशेष परिश्रम घेत आहेत मारुती कदम उमरगा धाराशिव फक्त पंधरा दिवस करणार नाहीत तर हा उपक्रम सातत्यानं करणार आहोत आणि प्राध्यापकांना सुद्धा जी जी पुस्तकं वाचायला मिळालीत त्यांनी विद्यार्थ्यांच्या समोर त्या पुस्तकाच्या मध्ये लेखकानं काय सांगितलेलं आहे या संदर्भानं बुक रिव्ह्यू करायचा आहे आणि दररोज संध्याकाळी प्रत्येक प्राध्यापक पण प्राध्यापकाची संख्या जास्त असल्यामुळं आम्ही दोन महिने बुक रिव्ह्यू त्यांनी वाचलेल्या पुस्तकाच्या संदर्भानं आम्हाला मार्गदर्शन करायचं आहे एकीकडे इक वाचनीय आहे इक आणि एकीकडे बुक रिव्ह्यू आहे जेणेकरून पुस्तकाचा आणि विद्यार्थ्याचा येणाऱ्या कालखंडामध्ये दिवसेंदिवस संबंध कसा येईल ज्यामधनं ज्ञान अनेक लोकांच्या संकल्पना अनेक पद्धतीचं ज्ञान जीवन जगण्याच्या विविध संकल्पना त्यांच्या आवडीनुसार कसं करता येईल आणि विद्यार्थी हा खऱ्या अर्थानं ज्ञानप्रिय कसा होईल वाचनप्रिय कसा होईल या अनुषंगानं आम्ही राज्य शासनाच्या सूचनेनुसार हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे वाचन संकल्प संकल्पनेचा वाचन संकल्प महाराष्ट्राचा या अभिनव संकल्पनेचा आम्ही उद्घाटन समारंभ केलेला आहे यामध्ये महाविद्यालयातल्या सर्वच प्राध्यापकांची बैठक घेऊन या, या पद्धतीनं सूचना देण्यात आलेल्या आहेत दररोजच्या नियमित तासिका झाल्यानंतर वर्गामध्ये शिकवण शिक्षण झाल्यानंतर महाविद्यालय सुरू होण्याच्या अगोदर आणि महाविद्यालयाचा कार्यकाळ शिक्षणाचा संपल्यानंतर महाविद्यालयाच्या ग्रंथामध्ये ग्रंथालयामध्ये सभागृहामध्ये विद्यार्थी एकत्रित येऊन त्या विद्यार्थ्यांना पुस्तकं दिली जात आहेत आणि ही पुस्तकं ग्रंथालयातनं विद्यार्थ्यांनी स्वतःच्या आवडीने निवडायची आहेत कुणाला कथाकथन आवडेल कुणाला वाङ्मयीन पुस्तकं आवडतात कुणाला आणखीन प्रवास वर्णनाचे आवडतात कुणाला साहित्याच्या विविध प्रकाराचे आवडतात कुणाला संशोधनाच्या संदर्भातले आवडतात कुणाला त्यांच्या त्यांच्या विषयाच्या संशोधनाची पुस्तकं आवडतात त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या आवडीचे पुस्तकं देऊन त्यांना एखादं मोठं पुस्तक असेल तर दोन दिवसामध्ये ते पुस्तक पूर्ण वाचून त्या पुस्तकामध्ये नेमकं काय आहे त्याचा आशय त्या, त्या पुस्तकाबद्दल तुम्ही काय अभ्यासलेला आहात त्या लेखकाला काय म्हणायचं आहे असं किमान एक पाच पेज तरी विद्यार्थ्यांनी लिहून आमच्याकडे जायचं आणि ही वाचनाची सवय तर राज्य शासनानं अतिशय आणि जागा पुरत नाही महाविद्यालयामध्ये बाराशे तेराशे विद्यार्थी आहेत एक दिवस आम्ही हा उपक्रम ग्राउंडमध्ये सगळ्यांना बघण्यासाठी करणार आहोत पण ज्यांच्या त्यांच्या क्लासमध्ये जेव्हा क्लास सुटेल तेव्हा वर्ग धरून विद्यार्थी आणि विद्यार्थीने एक दोन तास दीड तास तरी सकाळी आणि संध्याकाळी क्रमिक अभ्यासाबरोबरच सुद्धा वाचन करायला पाहिजे या अनुषंगाने अभिनव उपक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे उत्कृष्ट वाचक आणि लेखक विद्यार्थ्यांना पुरस्कार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी या उत्कृष्ट वाचक उत्कृष्ट लेखक आणि उत्कृष्ट वाचक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी तद्वतच बुक रिव्ह्यू करणारे जे चांगले बुक रिव्ह्यू करणारे चांगलं वाचन करणारे जे प्राध्यापक आहेत त्यांचा सुद्धा सव्वीस जानेवारी रोजी मान्यवरांचे असते आम्ही सत्कार करणार आहोत प्रतिसाद कसा मिळतोय सर या अभिनव संकल्पनेला मुळात विद्यार्थ्यांच्यामध्ये ती वृत्ती होती सांगायला कुणीतरी पाहिजे होतं वारंवार एकत्रित येऊन हे निर्माण करायला पाहिजे होतं आणि नक्कीच विद्यार्थी याला आणि समाजातले अनेक घटक आमची संकल्पना इथपर्यंतच नाही आमच्या डोक्यामध्ये हा पंधरावडा सव्वीस जानेवारी संपल्यानंतर कट्ट्या कट्ट्यामध्ये अनेक वाचनालयामध्ये समाजातल्या अनेक घटकाला घेऊन जाऊन वाचनाकडे लोकांच्याकडे ओढा कसा होईल या अनुषंगानं आमचे प्राध्यापक सुद्धा यामध्ये काम करणार आहे हे होते आदर्श महाविद्यालयाचे प्राचार्य आपण पाहू शकता या ठिकाणी ह्या ज्या मुली आहेत ह्या आपल्या वाचन संस्कृतीमध्ये मग्न झालेल्या आपल्याला दिसत आहेत या ठिकाणी मुलाबरोबरच मुलंसुद्धा आणि प्राचार्य महाविद्यालयाचे प्राचार्य तसेच प्राध्यापक या ठिकाणी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे